नमस्कार, मी डॉक्टर मनोहर दोडके सर. आज सर्वत्र गणपती बाप्पाचं प्रत्येक घरात, प्रत्येक मंडळात, प्रत्येक ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि खूप आनंदाचे, उल्हासाचे खूप छान दिवस सध्या चालू आहेत. आपल्याही घरात बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की गणेश स्थापनेनंतर आपण सत्यनारायण पूजन हे करत असतो आणि सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा आज या ठिकाणी आपण करत आहोत. तर खूप सोपा आणि छान पद्धतीमध्ये सत्यनारायणाचा प्रसाद बनवला जातो. तर 1.25 पावशेर साखर असेल, 1.25 पावशेर रवा असेल, 1.25 पावशेर तूप असेल, प्रत्येकी आपल्याला सव्वा सव्वाच्या भावामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे 1.25 पावशेर, 1.25 किलो या पद्धतीमध्ये आपल्याला न्यायचं आहे. आणि तुम्हाला जर थोडासा जरी प्रसाद जर बनवायचा असेल तर एक माप ठरवून घेतलं पाहिजे की मी आता तुम्हाला या ठिकाणी एक थोडा प्रसाद बनवून दाखवतोय. तर याच्यामध्ये मी साखर असेल, रवा असेल, तूप असेल, दूध असेल, एकच समप्रमाणात घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला समप्रमाणामध्ये सर्व घ्यायचं आहे. मग रवा असेल, साखर असेल, तूप असेल, दूध असेल, आपल्याला एक समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आणि समप्रमाणामध्ये घेतल्यानंतर आता आपण पुढे जाऊया की प्रसाद कसा करायचा ते. सर्वप्रथम आपण गॅस पेटवला. गॅस पेटवल्यानंतर आपल्याला भांडं ज्यामध्ये आपल्याला हा प्रसाद बनवायचा आहे किंवा प्रसादाचा शिरा बनवायचा आहे, तर ते भांडं सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त गरम पण होऊ द्यायचं नाहीये. तर आता आपण हे भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये जे समप्रमाणामध्ये आपण ज्या चीज वस्तू लागणार आहेत त्या घेतलेल्या आहेत. आपण या ठिकाणी तूप पण घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकलं. आता हे तूप साधारणतः पूर्ण असं मोकळं मोकळं झालेलं आहे. त्यानंतर हा निसलेला रवा आपण आता ह्या तुपामध्ये टाकतोय. आता ह्या मंद आचेवरती आपण हा जो रवा आहे या तुपामध्ये आपण चांगला खुसखुशीत करून घेतोय. म्हणजे हा पूर्ण असा त्या तुपामध्ये हा रवा हा शिजणार आहे. आपल्याला जर असा थोडासा तांबडट होऊ द्यायचा आहे, म्हणजे जास्त करपवायचा पण नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही. आणि हो, त्याचबरोबर प्रसादामध्ये तुम्ही काजू, बदाम, मनुके हे सर्व तुम्ही घालू शकतात, म्हणजे आणखीन छान होईल.
आता या ठिकाणी रवा चांगल्या पद्धतीत या तुपामध्ये आपण भाजून घेतोय. हलवत राहायचं आहे आपल्याला. आपण जर हा रवा हलवला जर नाही तर खाली लागण्याची शक्यता आहे, करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा सारखा आपल्याला हलवत राहायचा आहे. आपण हलवतोय रवा. गॅस पण कमी ठेवायचा आहे, जास्त पण नको, अति जास्त पण नको. छान असा रव्याचा सुगंध पण येतोय. या ठिकाणी आपला रवा आपण बघू शकता की छान पद्धतीत तयार होतोय. शक्यतो हा शिरा म्हणजे प्रसादाचा शिरा बनवताना ॲल्युमिनियम चंच भांडं वापरलं पाहिजे आपण, स्टीलचं नको. स्टीलमध्ये पाहिजे तसं व्यवस्थित होणार नाही आणि करपण्याची जास्त शक्यता आहे. आपला छान पद्धतीत बघा तुम्ही व्यवस्थित थोडासा तांबडट झालेला आहे आपला रवा. आता हा तांबडा झाल्यानंतर सर्वात नंतर आपल्याला आता याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. आपण जे समप्रमाणामध्ये दूध घेतलंय ते टाकूया. दूध टाकलं. आता दूध टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजू, त्याच्यानंतर बदाम आणि मनुके आपण जे घेतलेले आहेत आपण ते त्याच्यामध्ये घालूया. आता दूध, रवा आणि तूप पूर्ण एकजीव झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेवट साखर घालूया. लक्षात घ्या, साखर कधी पण शेवटच घालायची आपल्याला प्रसादाच्या रव्यामध्ये. जर तुम्ही तुपानंतर साखर जर घातली आणि तो प्रसादाचा शिरा थंड झाला तर तो पूर्ण दगडासारखा कडक होतो. त्याच्यामुळे साखर ही कधी पण प्रसादाचा शिरा करत असताना ही शेवट घालायची असते. तर आपण आता याच्यामध्ये साखर घालतोय. छान असा शिऱ्याचा प्रसाद झालेला आहे. आता जवळपास तयार होत आलेला आहे तो.
तुपामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला काजू, बदाम किंवा मनुके हे काही घालायचं नाहीये, कारण त्यांचा जो ओरिजिनल स्वाद आहे तो राहिला पाहिजे प्रसादाच्या शिऱ्यामध्ये, म्हणून आपण ते पण नंतर घातलेले, दुधाच्या नंतर घातलेले. खूप छान पद्धतीने आपला रव्याचा प्रसाद हा तयार झालेला आहे. आता हा मी खास तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, पण जेव्हा तुमच्या घरात सत्यनारायण पूजन राहणार आहे तर त्याच्या साधारणतः एक 20 मिनिटं अगोदर प्रसाद करून ठेवायचा आहे आणि प्रसाद झाल्यानंतर त्याच्यावरती पाण्याने धुवून तुळशीपत्र ठेवायचं आहे, म्हणजे तो पूर्ण प्रसाद तयार होतो. आता आपण बघू शकता आपला खूप छान पद्धतीत हा प्रसाद तयार झालेला आहे. आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.